ती अराउंड 350 ml इतकं पाणी तर रोज पित आहे. कोण कोण खाणार आहे?
मी सर्व मी. हे बघ, नाही होते एवढं संपवेल ना.
दादाला सांग.
नानू ए.
नानू बाय.
आम्ही आता आलोय खंडाळ्याला आणि एवढा भारी व्ह्यू आहे की मी ऊट राईड पण केला आहे आणि
घे ना मग, घे. बापरे, मी तर एकदम फ्रेश दिसून राहिली, असं वाटतं आताच घरून निघाली. हाय, हॅलो. नाही नानू, नाही नाही म्हणून दे. झोपेतही नाही नाही बरं कळते का तुला? Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे विकेंड, तर आम्ही चाललेलो आहे एका एकदम छोट्याशा ट्रिपवर, वन डे ट्रिपवर. ट्रिप नाही म्हणता येणार, पण असं फिरून यायचं आहे थोडंसं. ॲक्च्युली अनाया नव्हती ना, जेव्हा आम्ही दोघं होतो तेव्हा आमचं प्रत्येक सॅटर्डे संडे फिक्स राहायचं कुठेतरी जायचं. पण जेव्हापासून अनाया झालेली आहे आता काही खूप फ्रिक्वेंट आमचं जाणं होत नाही. पण आम्ही ट्राय करतो की तिलासुद्धा आम्ही जसं आधी फिरायचो तसं सगळं दाखवायचं. तिला बाहेरचं जग कळलं पाहिजे, लोकं दिसली पाहिजेत, भरपूर निसर्ग कळला पाहिजे. आणि आता ती मोठी पण झालेली आहे. ॲक्च्युली ती जेव्हा 21 डेजची होती तेव्हापासून आम्ही तिच्यासोबत ट्रॅव्हल करतो, पण हा खूप जास्त फ्रिक्वेंट होत नाही. आणि आज कुठे काय जायचं आहे ना हे ठरलेलं नाही आहे. बहुतेक आम्ही जाणार एकतर पवना डॅम किंवा मग लोणावळा, या दोनपैकी एक ठिकाणी जाणार आहे. अजून ठरलेलं नाही आहे, खाली जाऊन ते डिसाईड होईल. माझी नेहमीप्रमाणे फ्रेंड माझ्यासोबत असणार आहे. त्रिशाला तुम्ही आता ओळखायला लागलेले असणार आहे. तर त्रिशा, नेहा आणि राजेश सगळे आमच्यासोबत असणार आहे. तर आम्ही निघालेलो आहे. आता वाजले 12:30. सकाळी पटापट आवरलं. अनायाचं आवरता आवरता एवढा वेळ होतोच. तिला जेवण खाऊ घालायलाच एक तास तरी लागतो, म्हणजे मी मोटामोटी एक तास पकडला, 45 मिनिट्स तरी लागतातच तिला जेवायला. तर तिने ब्रेकफास्ट केला नाहीच तरीही, तर तिला मी जेवणच दिलेलं आहे. मग तिचं जेवण झालेलं आहे आता साडे म्हणजे 12 वाजता वगैरे ती जेवली. नंतर आंघोळ केली, मी पण आंघोळ केली, रोशनने, आम्ही सगळे फ्रेश झालो मस्त. त्यांना दोघांनाही रेडी करून खाली पाठवलं आणि म्हटलं मी येते तुमच्या मागे 10 मिनिटात. तर मग मी आता रेडी झाली मस्त, आता मी चाललेली आहे खाली. त्याआधी अनायाची छोटी मोठी पॅकिंग राहिलेली होती ती करते. बाकी तिची ऑलमोस्ट बॅग रेडी आहे. तिच्या बॅगमध्ये मी बिब्स, वाईप्स, त्यानंतर वाईप्स तर नसतात, म्हणजे काही छोट्या मोठ्या गोष्टी, डायपर वगैरे असतात, तर तिचे नॅपकिन्स वगैरे ते ऑलरेडी ठेवलेले असतात. तर बाकी ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या आता मी घेते. आणि तिचा एक एक्स्ट्रा ड्रेस मी आवर्जून कॅरी करते, कारण काय ड्रेस जेवणाने वगैरे खराब होतो. तिचं जेवण बनवून घेतलेलं आहे, आत्ता फ्रेश मी बनवलं, म्हणजे तिला 2-3 तासांनी वगैरे देता येईल, कारण त्यापेक्षा जास्ती वेळ नाही देऊ शकत. तर 2-3 तासांनी मी तिला जेवण देऊ शकते. आणि मग ब्रेस्टफीड तर आहेच, तिला मी ब्रेस्टफीड कंटिन्यू करत राहू शकते गाडीमध्ये, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. तर तिच्या जेवणाचा फार इश्यू होत नाही. आणि हा बनाना संपलेले आहेत, तर आम्ही सेफर साईड नेहमीच बनाना सोबत ठेवतो जेव्हा केव्हा आम्ही ट्रॅव्हल करतो कुठेही, म्हणजे जवळपास जरी जायचं असेल ना तरी बनाना सोबत ठेवतो, कारण तो इझी टू कॅरी आणि एकदम इझिली तिला देता पण येतो. आणि एक प्लेट, तिचा चम्मच हे तर असतंच माझ्या बॅगमध्ये. चला तुम्हाला दाखवतेच मी की माझ्या बॅगमध्ये काय आहे. तर आता उशीर करत नाही, खाली ते माझी वाट बघतायत सगळे. मी निघते पटकन अनायाची बॅग भरून. तर ह्या गोष्टी राहिलेल्या होत्या. तर एक तिची हे घेतलेली आहे ड्रायशीट, त्यानंतर वाईप्स घेतलेले आहे, एक दोन खेळणी घेतली आणि बॉटल. आता सांगायचं म्हटलं म्हणजे सगळे मला विचारतात की अनाया आता किती पाणी पिते. तर अनाया हे किती mlची बॉटल आहे, ही आहे 250 mlची. ही फिनिश करून पण तिला आणखी लागतं 100 ml वगैरे, म्हणजे ती अराऊंड 350 ml इतकं पाणी तर रोज पित आहे. आणि संध्याकाळी म्हणजे रात्री जेवण झाल्यावर झोपायच्या आधी ती खूप पाणी पिते. आम्ही जेव्हा तिला वॉकवर घेऊन जातो ना तेव्हा तिच्यासाठी पाणी घेऊन जातो तर ती खूप पाणी पिते. आणि हे आहे मुरमुरे घेतले आहे थोडेसे, हे तिचं जेवण घेतलेलं आहे, एक स्पून आहे, एक प्लेट आणि चम्मच घेतलेला आहे, बनाना वगैरे स्मॅश करायला किंवा कट करायला लागला तर. तर या गोष्टीच्या बॅगमध्ये पॅक करते आणि आता मी निघते. तर मी आता निघालेली आहे. आता खाली ते लोक वेट करताय माझा. मग आजची पूर्ण ट्रिप मी तुमच्याशी शेअर करते. तुम्हाला काही डाऊट्स असेल की बाळाला घेऊन जाताना काय काय सगळं कॅरी करायला पाहिजे तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता. कोण कोण खाणार आहे?
मी सर्व मी.
अरे बापरे, तू पण खाणार?
मग थांब आता एवढंच.
बस तू.
पाव घ्यायला लागेल का आपल्याला अजून?
बरं, बघू ना.
Can I sit with you, Roshan uncle? But
इकडे इकडे सीट, इकडे इकडे सीट म्हटलं मी.
This side, this.
नानू,
नानू, आपण टेस्ट करून सांगू इथे टेस्ट.
अरे यार नानूसाठी बनाना नाही घेतला आपण. घे मग, घे घे.
म्हणजे थोडा वेळ ओपन कर ना.
आ छान छान आहे, छान छान,
यापेक्षा सोबतच आणा लागत जाईन का?
मस्त मस्त आहे ना.
हॉटेल.
मी माझी किस नाही उडू असे. दादाला सांग गम्मी होऊन राहिली, गम्मी.
वरूनच घेऊ नाही का, जस्ट कंटाळा त्यापेक्षा
नानू I said no.
हा, एकदा थांबलो.
नानू दादाला सांग गम्मी होऊन राहिली, एशी जोलात लावा म्हणा, लवकर सांग.
उगीच परत परत थांबण्यापेक्षा. डिझेल डिझेल.
डिझेल सगळीकडेच आहे.
आम्ही घरून निघालो तेव्हा आम्हाला खूप भूक लागली होती, कारण आम्ही लंच नव्हतं करून गेलो आणि 12:30 तर घरीच झाले होते. मग म्हटलं की बाहेर पहिले काहीतरी थोडं खाऊ, कारण कॅफे जो होता तो खूप दूर होता, म्हणजे लोणावळ्याच्या आत होता एकदम. मग आम्हाला वेळ लागणार होता जायसाठी, म्हणून आम्ही रस्त्यात मस्त मिसळपाव वगैरे थोडंसं खाल्लं. मग आम्ही कॅफेला पोहोचलो. तर पोहोचता पोहोचताच अनाया मस्त झोपून गेली होती रस्त्यातच. मग तिथे गेल्यावर सगळ्यात आधी फूड ऑर्डर केलं. हा कॅफे कुठला जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की विचारा. लोणावळ्यामध्ये खूप छान कॅफे होता, तिथेच आम्ही गेलो होतो ॲक्च्युली. मग त्यानंतर तिथे खूप सारं फूड ऑर्डर केलं आणि मी व्हेजिटेरियन असल्यामुळे माझ्यासाठी काहीतरी व्हेजमध्ये ऑर्डर करायचं होतं, यांच्यासाठी यांनी काहीतरी नॉनव्हेज सिझलर ऑर्डर केलेलं होतं. आणि मग मी माझ्यासाठी पिझ्झा ऑर्डर केला. सगळं काही खूप टेस्टी होतं, कॅफेच्या वाईब्स खूप छान होत्या. आम्ही ॲक्च्युली या कॅफेत जायसाठीच निघालो होतो लोणावळ्याला. तर इथे खूप छान वाटलं, आम्ही खूप वेळ स्पेंड केला, म्हणजे अराऊंड 4 वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो. आणि आमचं सगळं खाऊन होईपर्यंत अनाया मस्त झोपली होती, पण तिला मी हातातच घेऊन बसली होती, कारण झोप उघडू नये असंच एका ठिकाणी ठेवून मी डाव्या हाताने सगळं खात होती. आणि मग शेवट करायचा होता आमच्या खाण्याचा, तर म्हटलं काहीतरी डेझर्ट तर झालंच पाहिजे. मग इथे आम्ही हा चीज केक ऑर्डर केला होता आणि it was super tasty.
न्या न्यूज सोडून दे तू.
<laughs>
अनाया झोपेतून उठली, मग तिचे जे सेरेलॅक मी नेलं होतं बनवून ते थोडं पातळच करून नेलं होतं की तिला बॉटलमध्ये देता येईल. मग तिला सगळ्यात आधी ते दिलं. तिने ते जास्ती काही खाल्लं पिल्लं नाही असं म्हणू शकता. मग त्यानंतर मी मुरमुरे नेले होते तिच्यासाठी, तेवढं डबीभर मुरमुरे तिला मग खाऊ घातले आणि ते तिने मस्त खाल्लेसुद्धा. तिच्यासाठी बनाना घ्यायचं तर आम्ही विसरलो होतो, पण आम्ही मग फ्रूट प्लेट तिथे घेतली होती, त्यामध्ये पपाया होता, तर तिला गाडीत मी पपायासुद्धा दिला होता आणि तिने तो पण जास्ती काही खाल्ला नव्हता, पण 3-4 पीसेस खाल्ले होते छोटे छोटे. मग त्यानंतर आमच्याकडे राजगिऱ्याचा लाडू होता तिला द्यायसाठी. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी सोबत ठेवते, म्हणजे ही गोष्ट जर नाही खाल्ली तर दुसरं ऑप्शन आहे आपल्याकडे. तर असं सगळं ट्रॅव्हल करताना मी काळजी घेत असते. आणि तिथे खूप एन्जॉय करत होती, त्रिशासोबत मस्त खेळत होती.
आणि आता आमचं खाऊन पिऊन सगळं आटोपलेलं आहे आणि अनायाचं पण झालेलं आहे. तर मी सेरेलॅकनं खूप पातळ करून आणलं होतं यावेळी, म्हटलं चला ही ट्रेक एकदा अप्लाय करून बघू कसं होते. तर खूप इझी झालं. खाऊ जर घातलं ना तर मग खूप सांडवते ती आणि खात पण नाही, खूप त्रास होते. बॉटलमध्ये टाकून दिलं तर ती अशी मस्त पीत आहे ती सेरेलॅक थोडंसं पातळ पातळ केलं तर. आणि त्याचबरोबर मुरमुरे तिला आणले होते मी, तर ते तिने मज्जेने खाल्लेले आहेत. आणि आता राजगिऱ्याचा लाडू वगैरे आहे आमच्याकडे. तर पुढे आम्ही चाललेलो आहे खंडाळा, थोडंसं व्हिजिट करून येतो. तर मग अनायाला जर गरज पडली तर राजगिऱ्याचा लाडू वगैरे देता येईल परत. तर ती आता एकदम हॅपी हॅपी आहे. झोपेतून उठली, तिला भूक लागली होती, तिचं झालं खाऊन आता. तर आता आम्ही निघतोय.
ट्रॅव्हलिंगमध्ये जरी असलो तरी एका गोष्टीची मी खूप काळजी घेते, जे की अनायाचा डायपर चेंज करणं. 2 ते 2.5 तास झाले की मी अनायाचं आवर्जून डायपर चेंज करते. मग इथे आता गाडीजवळ आलो होतो, मग तिचं डायपर चेंज करायला घेतलं, मग कपडेसुद्धा चेंज करूनच टाकले.
दीदी कम हो. No, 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 no fighting, no fighting.
आपण कुठे आलो नानू?
तिच्या बॉटलमध्ये जे सेरेलॅक होतं ते मी एका ठिकाणी थांबून तिला झाकणाने ते देऊन दिलं, कारण ते फार जास्ती राहिलेलं नव्हतं. आणि त्यानंतर त्या बॉटलला छान धुवून त्यामध्ये पाणी भरून घेतलं तिला प्यायसाठी. आणि मग राजगिऱ्याचा लाडू मी फोडून घेतला होता त्याच डबीमध्ये, तिला थोडा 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 जसं जमेल तसं मी देत होती.
तिथे मग उंट होता आणि तिथे राईड्स होत होत्या उंटावर. मग त्रिशाला राईड करायची होती. मग तिच्याबरोबरच म्हटलं चला अनायाची पण करू, म्हणून मग रोशन गेला तिच्याबरोबर आणि त्रिशा, अनाया आणि रोशन या तिघांनीही मस्त एक उंटावर राईड घेतली.
आम्ही आलो आहोत खंडाळ्याला, पण त्याच्या आधी आम्ही गेलो होतो कॅफेला आणि कॅफेचं नाव होतं अँग्लो इंडियन कॅफे, जे खूप भारी होतं. आणि मी इथं ऊट राईड पण केलं होतं, जे खूप मस्त होतं. ते व्ह्यू पण तुम्ही बघू शकता पुढे खूप भारी दिसतीये, मंदिर पण दिसतंय मला, खूप भारी पण वाटतंय मला. मग
अरे पोरगी, तू ना बदमाश आहे. थांब, अजून अजून
हा, परत आता.
घेते नानू, खाते खाते का?
अरे लेका येऊ देते तिला.
आता आपण आलोय फूड कोर्टला.
आम्ही खंडाळ्यावरून निघालो आणि मग रस्त्यात म्हटलं चला थोडा चहा वगैरे रिफ्रेशमेंट परत, म्हणून इथे थांबलेलो आहे. आता बघू. आणि आता किती जास्ती वेळ नाही झाला ना, 7 वाजले असेल मॅक्सिमम, 7 वाजले. आणि अनायानी फीड वगैरे केलं, त्यामुळे तिच्या जेवणाचं फार काही टेन्शन नाही. नॅनू,
News
से हाय हाय.
say hi news. Okay, bye bye.
सगळ्यांनी इथे फक्त चहाच घेतला होता, पण मला चहासोबत थोडी भूक पण लागली होती. मग मी इथे वडापाव पण खाल्ला.
झोपू झाली नानू? निन्नी झाली का तुझी? ए नानू, पाण्याची बॉटल कुठे गेली? मम्मा विसरून आली. नवीन घ्यायची आता, न्यू न्यू बॉटल घ्यायची तुला पाण्याची. ए नानू, are you sleepy? तिथनं आल्यानंतर अनायाचं जेवण सगळ्यात पहिले केलं, कारण दिवसभर तिला असं चालत फिरत आम्ही खायला दिलं होतं. म्हटलं आल्यावर तिला छान जेवायला देऊ, पण मॅडमनी काही पूर्ण जेवलेलं नाही आहे. तिला झोप आली होती ॲक्च्युली, मग तिला झोपवून दिलं मध्येच आणि ती एखाद तास झोपली. आणि हे बघा, असं बाल्कनीमध्ये आम्ही तिला द्यायचा खूप प्रयत्न केला, चेअर वगैरे तिकडे नेऊन, पण तिने काही खाल्लेलं नाही आहे. तर मग त्यानंतर तिला झोपू दिलं, तिची झोप झाली. आता आम्ही वॉकला चाललेलो आहे. आमचं इतकं फिक्स असतं की आम्ही कितीही थकलेलो असेल तरी आम्हाला वॉक केल्याशिवाय बरंच वाटत नाही. म्हणून आम्ही कितीही कुठल्याही टूरवरनं आलेलो असो, आम्ही रात्री वॉकला जातो. आणि तिलाही तशी सवय झालेली आहे. तिला घरात राहिलं खूप वेळ तर चिडचिड होते, तर आम्ही आता ऑलमोस्ट मला वाटतं 10 वाजता आहेत, वॉकला जातो. वॉकवरून आलं की मग आमच्या दिवसाचा शेवट होतो. तर मग मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला काय नवीन आणखी हवं असेल माझ्याकडनं, म्हणजे व्हिडिओमध्ये मी काय दाखवलं पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सुचवत जा, म्हणजे त्यावर मला व्हिडिओ बनवायला पण कळेल आणि मी बनवेल त्यावर व्हिडिओज. तर चला मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. नाही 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 नाही. <laughs> अच्छा, विठ्ठल विठ्ठल, बरं बरं.